शेंदुर्जना घाट पोलीस स्टेशन अंतर्गत मलकापूर येथील 4 आरोपींविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे असल्याने त्यांना 1 वर्षाकरिता तडीपार केल्याची बातमी प्रकाशित केल्यावरून एका गावगुंडाने थेट पत्रकारांनाच जीवे मारण्याची धमकी दिल्याने अशा गावगुंडाविरुद्ध पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून त्याला त्वरित अटक करण्याची मागणी पॉवर ऑफ मीडियाच्या सदस्यांनी लेखी तक्रार देऊन शेंदुर्जना घाट पोलिसांकडे केली आहे. प्राप्त माहितीनुसार शेंदुर्जना घाट पोलीस स्टेशन अंतर्गत मलकापूर येथील 4 आरोपी विरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे असल्याने या गुन्हेगारांच्या टोळीस 1 वर्षाकरिता तडीपार करण्यात आल्याची प्रेस नोट स्थानिक गुन्हे शाखा Amravati ग्रामीणचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांचे सहीनिशी प्रसार माध्यमांकडे पाठविण्यात आली होती. यावरून प्रसार माध्यमांनी विविध वृत्तपत्रात ही बातमी प्रकाशित केली. दरम्यान तडीपारीचे वृत्त प्रकाशित झाल्यानंतर प्रवीण वघाडे राहणार शेंदुर्जना घाट मलकापूर या गावगुंडाने थेट शेंदुर्जना घाट येथील पत्रकार तुषार अकर्ते यांना दूरध्वनीवरून फोन करीत पत्रकार विनोद मेंढे, विजय चौधरी यांच्यासह बातमी प्रकाशित करणाऱ्या इतर पत्रकारांना अश्लील भाषेत शिवीगाळ करीत थेट जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पॉवर ऑफ मीडियाच्या सदस्यांनी थेट शेंदुर्जना घाट पोलीस स्टेशन गाठून ठाणेदार सतीश इंगळे यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार दाखल करीत त्या गावगुंड प्रवीण वघाडे विरुद्ध तातडीने पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून त्वरित अटक करण्याची मागणी केली. यावेळी पॉवर ऑफ मीडियाचे सदस्य संजय बेले, विनोद मेंढे, सुधाकर खडसे, जयप्रकाश भोंडेकर, स्वप्नील आजनकर, तुषार अकर्ते, विजय चौधरी, अविनाश बनसोड, भूपेंद्र कुवारे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. संजय गारपवार, Vidarbha News, Warud.